12 महिने 18 काळ आंबेडकरवाद म्हणत ऊर बडवणारे प्रस्थापितांच्या वळचणीला गेल्यानेच सातारा नगर परिषदेची निवडणूक लढवण्याचा निर्णय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने घेतला असल्याचे स्पष्ट करत सातारा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी माननीय गणेशभाऊ भिसे यांनी लढण्याचा निर्धार केलेला आहे. गेली 15 वर्ष आंबेडकरी चळवळीशी एकनिष्ठ राहिलेले गणेशभाऊ भिसे यांनी वंचितला रामराम करत 60 प्रमुख पदाधिकाऱ्यांसह आरपीआयमध्ये जाहीर प्रवेश करताच त्यांना सातारा जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी पक्षश्रेष्ठींनी दिल्याने कार्यकर्त्यात नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. नगराध्यक्ष पदासाठी माननीय गणेश बाळू भिसे यांनी तर आरक्षित प्रभाग क्रमांक 8 मधून माननीय सुहास एकनाथ मोरे, सौ पल्लवी आनंदा काकडे आणि प्रभाग क्रमांक 13 मधून सौ सायली संदीप कांबळे यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. हलगीच्या कडकडाट कोण आला रे कोण आला, आरपीआयचा वाघ आला म्हणत घोषणांनी कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. शिवछत्रपतींच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करत फटाक्यांच्या आतिषबाजीत रॅलीला सुरुवात करण्यात आली. शाहू चौकात बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. काही असो, आरपीआय मात्र लोकसभेप्रमाणे करिश्मा दाखवून सातारा नगर परिषदेत प्रवेश करणार असे चित्र निर्माण झाले आहे. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
शिवाजी महाराजांचा.
बोलू.
हा, यांचा प्रवेश.
आज दिनांक 17 नोव्हेंबर रोजी आपले सगळ्यांचे आवडते भिसे साहेब सातारा जिल्ह्यात ज्यांचं अतिशय भरीव काम आहे, सामाजिक कामात असो किंवा कुठल्याही राजकीय कार्यक्रमात असो, आज त्यांचा बरंचसं योगदान समाजासाठी आहे. आणि मला आज सांगायला अतिशय आनंद वाटतो की भिसे साहेबांचं आज आपण डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सातारा जिल्हाध्यक्ष बनून त्यांना प्रवेश करून घेत आहे. त्यांचा प्रवेश झाल्यानंतर त्यांना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
च्या निवडणुकीचा बिगुल वाजला आणि शिवरायांच्या स्वराज्यातली आंबेडकरी चळवळ जोमानं कामाला लागली. कुणाच्या तरी दावणीला बांधण्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या ओरिजिनल पक्षानं सातारा जिल्हा नगरपालिकेची निवडणूक जोमानं लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्याला मुहूर्त स्वरूप देण्यासाठी केंद्रीय कार्यकारिणी सदस्य हेमंत भोसले साहेब, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांत कांबळे साहेब आणि कायदेशीर सल्लागाराचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रभाकर कांबळे साहेबांनी मुहूर्त स्वरूप दिले. आणि ही चळवळ अतिगतिमान करण्यासाठी जोर का झटका धीरे से लगे म्हणतात, त्यातली परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ज्या व्यक्तीनं ऐन तारुण्यातली 16 वर्ष 17 वर्ष आंबेडकर चळवळीला योगदान दिलं, ज्यानं कधी कुटुंब काबिला बघितला नाही, संसार प्रपंच बघितला नाही, चळवळ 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 नावाचं भूत डोक्यामध्ये घेऊन भन्नाट वाऱ्यासारखा सातारा जिल्ह्यामध्ये धावत सुटला. आज तो आंबेडकरी चळवळीचा जळता निकारा माननीय गणेश भाऊ भिसे यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. आणि नुसता प्रवेश झालेला नाही तर माझ्या वरिष्ठांनी माननीय गणेश भाऊ भिसे यांच्यावरती एक मोठी जबाबदारी अधोरेखित केलेली आहे. सातारा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी गणेश भाऊ भिसेंची जाहीर निवड करण्यात आलेली आहे. आता मात्र एक ठरलेलं आहे, आरपीआयचा सातारा जिल्हाध्यक्ष सातारा नगरपालिकेचा नगराध्यक्ष होणार. या ईर्ष्येनं आम्ही आंबेडकर चळवळीतले सगळे कार्यकर्ते पेटलेले आहोत. आमचा पक्ष ओरिजिनल आहे, आमचा नेता ओरिजिनल आहे, आमचा झेंडा ओरिजिनल आहे, आमचा अजेंडा ओरिजिनल आहे आणि आमचा उमेदवार सुद्धा पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत आंबेडकरवादी ओरिजिनल आहे.
काही धर्मांधांनी, आमच्यातल्या जात्यांधांनी मार मांग बौद्ध मातंग दरी निर्माण करण्याचा जो प्रयत्न चालवलेला आहे, या यांच्या येड्या चालाला कंटाळून काही मातंग युवक RSS मध्ये संचालन करतायत. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार बाजूला सारून गोळवलकर, हेगडेवार, दीनदयाळ उपाध्यायचे विचार जवळ करायला लागलेले आहेत. याला सर्वस्वी कारणीभूत हा बौद्ध समाज आहे, हे आज छाती ठोकून सांगतो. मातंग समाजाला आम्ही आमचा भाऊ म्हणून जर जवळ घेतलं, खरं आंबेडकरी मोमेंट मध्ये घेतलं तर जिल्ह्यामध्ये चित्र वेगळं दिसेल. कारण मातंगाला उभा कापला आणि आडवा कापला तरी त्याच्या रक्तातनं जय भीम आणि जय अण्णाभाऊ साठेच येणार आहे. आणि हे चित्र जिल्ह्यामध्ये अधोरेखित करण्यासाठी माननीय गणेशभाऊ भिसे यांच्यावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी अधोरेखित केलेली. मला खात्री आहे सातारा जिल्ह्यामध्ये आजपासून आंबेडकर चळवळीच्या क्रांतीला नव्या जोमाने सुरुवात झालेली आहे. republicanrevolution खऱ्या अर्थानं सुरू झालेलं आहे. आज आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज माननीय गणेशभाऊ भिसे यांचा नगराध्यक्ष पदाचा अधिकृत पक्षाचा अर्ज आम्ही दाखल करतोय. त्यासोबतच नगराध्यक्ष पदाचा डमी अर्ज म्हणून आमच्या सुहास बाबा मोरे यांचा अर्ज आम्ही दाखल करत आहे. त्यासोबतच सुहास बाबा मोरे आमचे प्रभाग क्रमांक 8 मधून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत, नगरसेवक पदाची निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधून आमची पल्लवी आनंदा काकडे ही माझी बहीण प्रभाग क्रमांक 8 अ मधून नगरसेविका पदासाठी झुंज देत आहे. त्यासोबतच प्रभाग क्रमांक 13 अ मधून सायली संदीप कांबळे ही माझी दुसरी बहीण, सायली संदीप कांबळे 13 प्रभाग क्रमांक 13 अ मधून नगरसेविका पदासाठी आपलं नशीब आजमावत आहे. आम्ही नशिबावर भरोसा देत नाही. मन, मेंदू आणि मनगट जिवंत ठेवून आम्ही आंबेडकरी मुवमेंट हातात असताना विजय आमचाच आहे आणि होय आमचं ठरलंय नगराध्यक्ष आरपीआयचाच. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
जय भीम, जय लहुजी. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया च्या माध्यमातून सातारा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी नगराध्यक्ष पदाचा मी आज फॉर्म भरत आहे. लहानपणापासून या साताराशी, या सातारा शहराशी एक वेगळं नातं आमचं आहे. परंतु गेल्या 40-45 वर्षामध्ये वरचा रोड, खालचा रोड, राधिका रोड याच्या पलीकडं सातारामध्ये कसल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. विकास हा फक्त नावावर उरलेला आहे.
ज्या ज्या प्रस्थापित पक्षांनी या ठिकाणी सत्ता उपभोगली त्यांनी फक्त सातारकर नागरिकांची मतं घेतली आणि आपलं घर भरण्याचं काम केलं. या वृत्तीला छेद देण्यासाठी सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा ही हिसकावून घेण्यासाठी आम्ही आज खऱ्या अर्थानं नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरत आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी उभा आहोत, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला आणि हा मताचा अधिकार इथल्या पंतप्रधानांना सुद्धा एक आहे आणि इथल्या सर्वसामान्य गणेश भिसेला सुद्धा एक आहे. परंतु आपण भारतामधली, राज्यामधली, जिल्ह्यामधली, तालुक्यामधली, शहरामधली जर सत्ता पाहिली तर ही सत्ता फक्त ठराविक कुटुंबांमध्ये, ठराविक घराण्यांमध्ये आहे. ही सत्ता उलटवण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही नगराध्यक्ष पदासाठी उभा आहोत आणि ही निवडणूक सातारकर जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. यामध्ये आमचे मुस्लिम बांधव, ओबीसी बांधव, SC, ST, NT, VJNT, बहुजन बांधवांनी गेल्या एक महिन्यापासून आपण नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवली पाहिजे असा आग्रह धरल्यामुळेच मी खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सातारा नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरत आहे. मी सातारकर जनतेला आव्हान आणि विनंती करताना आहे की मतदार बंधू आणि भगिनीनो, आपण सत्सग विवेक बुद्धी जागृत ठेवून कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपल्याला जर खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवायचं असेल, मतदार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला ताकद दिलेली आहे ती वाचवायची असेल तर आपल्याला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नगराध्यक्ष पदाला, त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी आमचे असणारे उमेदवार या सर्वांना भरघोस मताने आपण निवडून दिलं पाहिजे. आपल्या सर्वसामान्य जनतेचा आवाज या सातारा नगर परिषदेमध्ये पाठवला पाहिजे, एवढीच विनंती मी सातारकर नागरिकांना करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जय संविधान.
अरे कोण आला रे, कोण आला?
आरपीआयचा वाघ आला.
अरे कोण आला रे, कोण आला?
आरपीआयचा वाघ आला.
भिसे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भिसे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.